हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत राज्यामध्ये विविध पदांकरिता मेगाभरती पार पडत आहे, जसे की तलाठी, ग्रामसेवक व इतर पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडत आहे. आणि या भरती प्रक्रियेसाठी महापरीक्षा पोर्टलने अगोदर घेतलेल्या परीक्षेमधील विविध प्रश्नांचा प्रश्नसंच आपण विविध व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. आणि यामध्ये नाविन्य आणलेलं आहे ते म्हणजे प्रत्येक विषयाचे पंचवीस प्रश्न, गुण असणार आहेत पन्नास आणि ह्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला देण्यासाठी दहा सेकंदाचा वेळसुद्धा देण्यात येणार आहे. आणि या दहा सेकंदाच्या आत कमेंट बॉक्समध्ये आपले उत्तर या ठिकाणी कमेंट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही चेक करायचं आहे हे उत्तर बरोबर आहे की नाही हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. आणि पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्न आपले बरोबर येतात आणि आपला स्कोर काय होतो हा सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करायला विसरू नका. अतिशय इंटरेस्टिंग अशी प्रश्न मालिका आपण आजच्या या व्हिडिओमधून दररोज पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशा स्पर्धा परीक्षेविषयक नाविन्यपूर्ण माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज आपण सामान्य ज्ञान, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता इत्यादी विषयवाईज प्रश्न, संभाव्य प्रश्न जे की महापरीक्षा पोर्टलमार्फत विचारले गेलेले आहेत हे पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानमध्ये महापरीक्षा पोर्टलला अगोदर विचारले गेलेल्या प्रश्नांचा पंचवीस प्रश्नांचा संच या ठिकाणी पाहणार आहोत. तर सुरू करूया, कोणत्याही प्रकारचा वेळ न घालवता तुम्हीही रेडी व्हा. प्रश्न पहिला, तोरणमाळचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? एक अमरावती, दोन चंद्रपूर, तीन नंदुरबार, चार जळगाव. उत्तरासाठी वेळ सुरू होती आत्ता. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नंदुरबार. यानंतर प्रश्न दुसरा, टिंबटिंब हा दिवस मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक एक वीस ऑगस्ट, पर्याय क्रमांक दोन सतरा सप्टेंबर, पर्याय क्रमांक तीन पंधरा ऑक्टोबर, पर्याय क्रमांक चार सतरा ऑक्टोबर. उत्तरासाठी वेळ सुरू होतोय आत्ता. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सतरा सप्टेंबर. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणती आदिवासी जमात महाराष्ट्र राज्यात आढळत नाही? एक कोकणी, दोन मावची, तीन कोरबा, चार कोकरू. उत्तरासाठी वेळ सुरू होतोय आत्ता.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कोरबा. यानंतर प्रश्न चौथा, भारतातील सर्वात मोठे नदी बेट कोणते? एक पंबन, दोन माजुली, तीन मुचकुंद, चार फरावाका. उत्तरासाठी वेळ सुरू होती आत्ता. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन माजुली. यानंतर प्रश्न पाचवा, पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक एक उत्तर प्रदेश, दोन बिहार, तीन राजस्थान, चार हरियाणा. उत्तरासाठी वेळ सुरू होती आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार हरियाणा. यानंतर प्रश्न सहावा, इन्सुलिन या टिंबटिंबमुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित केली जाते. पर्याय क्रमांक एक प्रथिन, दोन विकर, तीन संप्रेरक, चार जीवनसत्व. उत्तरासाठी वेळ सुरू होती आत्ता. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन संप्रेरक. यानंतर प्रश्न सातवा, बचपन बचाओ या आंदोलनाचे प्रणेते कोण? पर्याय क्रमांक एक संजीव चतुर्वेदी, दोन महाश्वेता देवी, तीन कैलाश सत्यार्थी, चार चंडीप्रसाद भट्ट. उत्तरासाठी वेळ सुरू होती आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कैलाश सत्यार्थी. प्रश्न आठवा, प्लेइंग it my way या पुस्तकाचे लेखक कोण? पर्याय क्रमांक एक सुनील गावस्कर, दोन सचिन तेंडुलकर, तीन राहुल द्रविड, चार सौरव गांगुली. उत्तरासाठी वेळ सुरू होती आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सचिन तेंडुलकर. प्रश्न नववा, भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजणीसाठी टिंबटिंब पद्धतीचा अवलंब केला जातो. एक खर्च पद्धत, दोन उत्पादन पद्धत, तीन उत्पन्न पद्धत, चार यापैकी सर्व. उत्तरासाठी वेळ सुरू होतोय आत्ता.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार यापैकी सर्व. प्रश्न दहावा, जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी कोण? पर्याय क्रमांक एक केशवसुत, दोन कुसुमाग्रज, तीन गोविंदाग्रज, चार यशवंत. उत्तरासाठी वेळ सुरू होतोय आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कुसुमाग्रज. यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोणाची नेमणूक करण्याचे अधिकार राष्ट्रपतींना नाहीत? एक ॲटर्नी जनरल, दोन कॉम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरल, तीन राज्यपाल, चार उपराष्ट्रपती. उत्तरासाठी वेळ सुरू होते आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे चार उपराष्ट्रपती. प्रश्न बारावा, खालीलपैकी कोणास शासनाने ग्रामस्तरावरील जन्म मृत्यू निबंधक म्हणून घोषित केले आहे? एक तलाठी, दोन ग्रामसेवक, तीन विस्तार अधिकारी, चार तहसीलदार. उत्तरासाठी वेळ सुरू होते आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दोन ग्रामसेवक. यानंतर प्रश्न तेरावा, कोतवाल या पदाचे नियुक्ती प्राधिकारी कोण आहेत? एक निवासी उपजिल्हाधिकारी, दोन उपविभागीय अधिकारी, तीन जिल्हाधिकारी, चार तहसीलदार. उत्तरासाठी वेळ सुरू होती आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तहसीलदार. प्रश्न चौदावा, फोर जी वायफाय सेवा देणारी देशातील पहिली नगर परिषद कोणती? एक अकलूज, दोन इस्लामपूर, तीन मिरज, चार सांगली. अचूक उत्तरासाठी वेळ सुरू होते आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन इस्लामपूर. प्रश्न पंधरावा, सह्याद्रीची निर्मिती खालीलपैकी कोणत्या प्रकारामुळे झाली आहे? पर्याय क्रमांक एक वली, दोन भूकंप, तीन प्रस्तरभंग, चार वरीलपैकी नाही. उत्तरासाठी वेळ सुरू होती आत्ता.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रस्तर भंग. प्रश्न सोळावा, महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ कोठे आहे? एक औरंगाबाद, दोन नंदुरबार, तीन यवतमाळ, चार नाशिक. उत्तरासाठी वेळ सुरू होती आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नाशिक. यानंतर प्रश्न सतरावा, लोकसभेची अधिकतम सदस्य संख्या किती असू शकते? एक पाचशे अडतीस, दोन पाचशे पन्नास, तीन पाचशे बावन्न, चार पाचशे त्रेचाळीस. अचूक उत्तरासाठी वेळ सुरू होती आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाचशे बावन्न. प्रश्न अठरावा, कोणत्या कलमानुसार संसद घटनादुरुस्ती करू शकते? पर्याय क्रमांक एक कलम तीनशे पन्नास, कलम तीनशे अडुसष्ट, तीन कलम तीनशे चौऱ्याहत्तर, चार कलम तीनशे साठ. उत्तरासाठी वेळ सुरू होते आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कलम तीनशे अडुसष्ट. प्रश्न एकोणविसावा, विधानसभेचा सदस्य होण्यासाठी वयाची किती वर्ष पूर्ण लागतात? एक तीस वर्ष, दोन एकवीस वर्ष, तीन पंचवीस वर्ष, चार अठरा वर्ष. अचूक उत्तरासाठी वेळ सुरू होते आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पंचवीस वर्ष. प्रश्न विसावा, लाकूड जळताना निघणाऱ्या धुरामध्ये मुख्य गॅस हा टिंबटिंब असतो. एक कार्बन मोनॉक्साईड, दोन सल्फर डायऑक्साईड, तीन मिथेन, चार कार्बन डायऑक्साईड. उत्तरासाठी वेळ सुरू होते आत्ता. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कार्बन डायऑक्साईड. यानंतर प्रश्न एकविसावा, महाराष्ट्रात कृषी दिवस कधी पाळला जातो? पर्याय क्रमांक एक एक जुलै, दोन पाच जून, तीन दहा डिसेंबर, चार सत्तावीस मार्च. उत्तरासाठी वेळ सुरू होतोय आता.
या प्रश्नाचं अचूक अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक जुलै. यानंतर प्रश्न बावीसावा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष कोण असतो? पर्याय क्रमांक एक पोलीस अधीक्षक, दोन जिल्हाधिकारी, तीन मुख्य कार्यकारी अधिकारी, चार पालकमंत्री. या प्रश्नासाठी उत्तरासाठी वेळ सुरू होते आत्ता. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय पर्याय क्रमांक दोन जिल्हाधिकारी. यानंतर प्रश्न तेविसावा, गर्भलिंग चाचणी प्रतिबंधक कायदा केव्हा करण्यात आला? पर्याय क्रमांक एक एकोणीसशे चौऱ्याऐंशी, दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव, तीन दोन हजार चार, चार दोन हजार बारा. अचूक उत्तरासाठी वेळ सुरू होते आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव. प्रश्न चोवीसावा, एक एकर म्हणजे किती गुंठे? पर्याय क्रमांक एक वीस गुंठे, दोन तीस गुंठे, तीन चाळीस गुंठे, चार यापैकी नाही. अचूक उत्तरासाठी वेळ सुरू होते आत्ता. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चाळीस गुंठे. प्रश्न पंचवीसावा, महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल टिंबटिंब हे आहेत. एक सी विद्यासागर राव, दोन देवेंद्र फडणवीस, तीन सी सुब्रमण्यम, चार यापैकी नाही. अचूक उत्तरासाठी वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सी विद्यासागर राव. लक्षात ठेवा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विविध स्पर्धा परीक्षांना तसेच मेगा भरतीसाठी उपयुक्त पडणारे पंचवीस प्रश्न सामान्य ज्ञान या विषयाचे पाहिले. या आणि अशाच प्रकारच्या विविध विषयांचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी या प्रश्नापैकी पंचवीस प्रश्नापैकी तुमचे प्रश्न किती बरोबर आले हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला किंवा कमेंट करायला विसरू नका. आणि यापैकी पंचवीसपैकी पंचवीस प्रश्नांची उत्तरं देणाऱ्या जे काही कॅन्डिडेट असतील यांची नावं पुढच्या व्हिडिओमध्ये घोषित करण्यात येणार आहे. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला मात्र विसरू नका. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.